मामाजी काय म्हणत होते तुम्ही? मला आवाज दिला होता ना?
सुनबाई, आवाज याच्यासाठी दिला होता, तुम्हाला काल म्हटलं नव्हतं काय का हे पूर्ण प्रॉपर्टी तुमच्या नावानं करून देतो म्हणून, त्याच्यासाठी वही आहे. तर हे कागद घ्या म्हटलं तुम्ही अन सांभाळा मग आता हे बाकीचं तुम्ही.
बापरे, काय ऐकून राहिली मी माझ्या कानानं, केवढी खुशी गगनात नाही म्हणून मावून राहिला माझा आनंद. बापरे बाप, मामाजीनं तर जसं बोललं तसंच करून दाखवून राहिले. पण मामाजी काऊन तुम्ही तुमचं नाही सगळं, तुम्ही मग माझ्या नावानं कोण करून देऊन राहिले? आणि बाकीचे काय तुम्हाला पोरं हे सगळे आत्याबाई?
नाही नाही, मला काही नाही पाहिजे आता, मला सगळं मनच निघालं याच्यातून आता. आता काही करायचं मन होत नाही आणि काही पाहायचं मन होत नाही. आता मी जातो आपल्या महाराष्ट्र दर्शनवर, पुरे तीर्थच फिरतो आता. तिकडून येईन नाही तर नाही येईन, नाही तर हिमालयात चाललो जाईन बाई तिकडे आता. आता हे तुम्ही सांभाळा आणि तुम्हीच करा, आता ना कोणी बोलणार ना आत्याबाई काही म्हणून.
बापा बापा, प्रॉपर्टीचा कागद आणि माझ्या नावानं. आज मला काय खुशी झाली ना, काही समजून नाही राहिलं आज काय करू, नाचू उड्या मारू काय करू काहीच नाही समजून राहिलं. आणि मामाजी खरंच हिमालयात जातो म्हणते एवढ्या थंडीचे. मामाजी तुम्ही आता एवढं माझ्यासाठी केलं तर आता थोडंसं अजून करा ना. तुम्ही की नाही आता एवढ्या थंडीचे नका जाऊ, उन्हाळ्यात जा जा, मग कधी गरमीच्या दिवसात बरं वाटते जरासं, हिमालयात गेलं तर थंड लागते. आता नका जाऊ मामाजी, अकडून जा, तिकडे लय बर्फ पडते म्हणते.
नाही सुनबाई, अजून विचार पलटून जाईन माया, तर ते वापस देऊन द्या लागेल मग तुम्हाला अजून.
नाही मामाजी, तसं नाही ते. तुम्ही घेतला तो निर्णय बरोबरच आहे म्हणा. ठीकच आहे. तुमच्यापेक्षा मला जास्त समजते काय? ठीक आहे मग, मग आताच निघता का तुम्ही, आजच जाता काय?
नाही आज नाही जात, पाहतो आता आज उद्या मग निघतो. जसं माया थोडंसं बजेट लागलं बरोबर तर मग निघतो.
आता बैल येणार काय मामाजी मग सोबत? आता बैल घेऊन जा ना, दोघं जण बरोबर आहे जोडीनं, तुम्ही समोर समोर चाल जा, आता बाई मागे मागे येईन तुमच्या.
नाही नाही नाही, तिले नाही लागत. हे घरचे कामं कोण करेन मग आता? हे घरचे कामं आहे का नाही आता, भांडे कपडे करा ना आता, ते करायला लावत जा आता तिले, ते सगळं करतो म्हणते आता.
आता बाई खरंच तुम्ही आता घरचे कामं करत जाल? हो मोहिनी, सगळे कामं करतो मी घरचे आता. तुम्हाला कधी सगळे कामं सांगत जाय, भांडे घासून देतो, कपडे धुवून देतो, फरशा पुसून देतो, अन सगळं कपड्याच्या घड्या घालून देतो, स्वयंपाक करून देतो, सगळं करतो. तुम्हाला कामं सांगत जाय फक्त.
सुन येतो मग मी बाहेरून जरा चक्कर मारून येतो तिकडे जायच्या पहिले, दोस्ता मित्र इले भेटून गिटून येऊन जातो.
बरं मामाजी ठीक आहे. प्रॉपर्टीचे कागद, प्रॉपर्टीचे कागद. आता तर मला असं वाटून राहिलं की मी पागल तर नाही होईन, मॅड तर नाही होईन, मी फिरन तर नाही मी गावात. नाही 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 मोहिनी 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 तू ग्रेट आहे मोहिनी. हा मामाजी, मामाजीवर असा काय जादू झाला मोहिनी का मामाजीने सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून दिली? बापरे, आणि फुकट फुकटचे नोकरी भेटून गेले तुले. आता बाई ते भांडे पडले आहे तिथं, ते घासून घे जा. ते परीनं लय मोठे भांडे काढून ठेवले, ते पुरे किचन मधले भांडे आज घासून घ्या तुम्ही पुरेचे पुरे. पुरी किचन कनी खराब झाली, ते करून घ्या बरं आज पुरी सप्पा. अन मला की नाही आज खाले चांगला गाजराचा हलवा करून द्या बरं, तुम्ही लय चांगला करता हलवा, द्या बरं करून. ठीक आहे ना, गाजराचा हलवा. अजून काय खाशील, अजून काय करून देऊ, अजून काही पाहिजे असेल तर सांगून दे. अन भांडेच घासा लागते ना, अजून काही करावं लागते काय, कपडे गिपडे धुवा लागते काय? नाही नाही आता बाई, सगळे कामं तुम्हीच कराल काय? काही कामं तुमच्या पोरासाठी तर बाकी ठेवा. राजेशजी करून ना आल्यावर तिकून राजेशजीला लावतो ना का मी? हा राजेशजीसाठी कपडे ठेवले आहे, परीसाठी फरशी पुसाची ठेवली आहे. आता हे सगळेजण एक एक काम करायला लागेल ना तुम्हाला. मी आता मस्त आराम करतो, मला बिलकुल उठवायचं नाही. जेव्हा गाजराचा हलवा होईल की नाही तेव्हाच आवाज द्यायचा.
बापरे मोहिनी, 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 काय घडून राहिलं हे? मोहिनी, असं वाटून राहिलं का स्वप्न आहे? स्वप्नाच्या जगात आहे तू, आज स्वर्गात पोहोचली तू असं वाटून राहिलं मोहिनी. मी जिवंत तर आहे ना पण, नाही तर मी मेली तर नसन. सासूले आणि नवऱ्याले काम सांगण्याचा आनंद काही अलगच आहे, पण जगात याच्या व्यतिरिक्त कोणता आनंद असूच शकत नाही. काय मस्त वाटून राहिलं आज. सासूबाईले एवढे कामं सांगितले मी पटापट, एवढे कामं हे काय ना ते, आणि सासूबाईने एवढं नाही काही बोलता मला हो म्हटलं. बापरे, आज तर काही वेगळंच झालं. अरे आला काय राजेश? जाय बापा खोलीत, तुझ्यासाठी कपडे पडले आहे धुवाचे, तू कपडे धुवून टाक, मी भांडे घासतो. आणि ते हलवा सांगितला मोहिनीनं करायले, तो हलवा करून देतो, मग स्वयंपाक करतो सगळ्यासाठी. जाय तू ते काय काय कपडे टाकले आहे तिनं ते कपडे घेऊन ये आणि ते कपडे धुवून टाक बापा. तुला सांगतो म्हणे आता कपडे धुवाले, तुझे काम आहे जे, तुझे काम तू कर.
हा बाई, आता कपडे धुतो, सगळे धुवून टाकतो आई. मग आता मोहिनीनं काय माहित कोणते कोणते काढून ठेवले तर तेवढे कपडे धुतो ना आई. माझं रोजचं कामच आहे ते कपडे धुणं. आई तू तुझं काम करून घे, मी माझं काम करतो.
हो जाय.
आता हे कपडे मशीनमध्ये लावून देतो सगळे, अन झाले का सगळेचे सगळे वायात टाकून देतो. मोहिनीला सांगून देतो, मोहिनी कपडे धुतले म्हणून बा आता, मग म्हणजे नको म्हणून भली बोलते बा ते मग.
भाऊजी काय झालं? मला ते पोछा आणि पोछाची बकेट दिसत नाहीये ना, ते कुठे आहे तुम्हाला माहित आहे का? पोछा लावून देतो म्हटलं घराला. मोहिनी त्यांनी सांगितलं ना मला पोछा लावून दे म्हणे परी, तर ते लावून देतो म्हटलं, आणि झाडू पण लावून देते, ते त्याच्यासाठी विचारायला आले मी कुठे आहे म्हणून पोछा ठेवला.
तिथंच काय परी, जिथं रोज असते तिथं. काल मॅच पोछा लावला होता, आज तू लावून घे, उद्या अजून मी लावून घेईन, मग कधी आई लावून घेईन. आपल्याला असं रोज आलटून पलटून काम करावंच लागेल ना. मी आज कपडे धुवून घेतो, आज ड्युटीवरून लवकर आलो तेवढे कपडे धुवून घेतो, तू पोछा लावून घे, आई स्वयंपाक करून घेते, भांडे घासून घेते.
ठीक आहे भाऊजी. भाऊजी आणखी काही काम आहे का करायचं? आणखी काही सांगितलं का मोहिनी ताईंनी की विचारू त्यांना?
विचारून पाय बा काय म्हणते तर. मला तसे एवढे कपडे धुवायला सांगितले, कपडे धुवून टाक म्हणे, तर मग धुवून टाकतो. आईले भांडे सांगितले, स्वयंपाक सांगितला, गाजराचा हलवा सांगितला.
वाव, गाजराचा हलवा मी पण खाईन, मला खूप आवडते भाऊजी तो.
नाही नाही परी, आपल्यासाठी नाही तो, मोहिनीसाठी, मोहिनीसाठी. तुला माहित आहे ना आपल्याला कसं राहायला लागते म्हणून इथं. हा सगळं मोहिनीच्या हाताखाली आहे म्हटलं, आपल्याला सगळे आता मोलकर बनूनच राहायला लागते. आता आपल्याला सगळे कामं करायला लागते घरातले.
बरं भाऊजी ठीक आहे, मी लावते पोछा पटकन. गोष्टी झाल्या असेल ना तर कामं उरकवा म्हटलं, हात उरकवा जराशे कामात. दोघांचे दोघे मार गोष्टी करून राहिले. हा आणि राजेशजी तुम्हाला हे कपडे मशीन मध्ये नाही धुवायला सांगितले काही? हाताने धुवायला सांगितले म्हटलं, हाताने धुवा ते कपडे आणि वाळत टाका चांगले उन्हात, कडक वाळले पाहिजे कपडे. मला असे तसे कपडे पसंत येत नाही आणि मशीन मधले कपडे तर बिलकुल पसंत येत नाही. बिल कोण भरा एवढं मोठं लय बिल येते मशीनचं, तुम्ही भरा नाही काही बिल? आणि पगार पगार कुठे ह्या महिन्याचा? परी तुला पोछा लावायला सांगितलं होतं ना, लावला काय? झालं काय घर स्वच्छ झालं काय? हा झाडू मारला काय? हो मोहिनी ताई मी पोछाच लावत आहे. भाऊजींना विचारायला आली, काल त्यांनी पोछा मारला होता की नाही, तर मी ते पोछाची बकेट विचारायला आली त्यांना, त्यासाठीच आली होती, गोष्टी करायला नाही आली मोहिनी ताई. बरं निघते मी आता, करते हा पटापट काम करून देते तुम्हाला. आणखी काही आहे का मोहिनी ताई? हे काम झाले असन तर माझ्या खोलीत ये जो, पटापट ते काम उरको आणि माझ्या खोलीत ये, माझ्या पाय दाबून देतो जराशे, लय पाय दुखून राहिले माझ्या फिरू फिरू तुमच्या मागं. बरं मोहिनी ताई येते मी, हे तेवढे काम करून घेते पटापट आणि येते तुमच्या खोलीत, लगेच येते. हो ये, गोष्टी कमी कर आणि काम जास्त कर.
आणि तुम्ही तुम्ही काय पाहून राहिले आता मला? हा मलाच पाहन काय? कपडे धुना ते किती वेळ झाला? हा तुम्हाला सांगितलं होतं ड्युटीवरून लवकर ये जा, कपडे धुवायचे आहे म्हणून. कपडे धुवासाठी रोज घरी आलेच पाहिजे तुम्ही लवकर.
मोहिनी, कनी बॉसनं सोडलंच नाही होतं लवकर, काय करू मग, म्हणून थोडासा उशीर झाला. आता धुवून देतो ना कपडे, मशीनमध्ये लावू दे ना आजच्या दिवस, आजच्या दिवस लावून देतो मशीनमध्ये, आणि मग कनी उद्यापासून हातानं धुवन सगळे कपडे.
नुसतं कामचोर आहे तुम्ही, कामचोर. फक्त कामचुकारपणा करायला पाहिजे तुम्हाला. काम करायच्या एक नंबर जीवावर येते. हा फक्त आयतं खायला पाहिजे. आयतं खाऊ घालू का तुम्हाला? हा तुमची आई आयतं खाते, ते परी आयतच खाते, तुम्ही आयतच खाता. कोण करत मग एवढे सगळे काम? त्याच्यासाठी का मी बाहेरच्या बाया ठेवू काय? तुम्हालाच करा लागेल हे सगळे घरातले काम म्हटलं. माईवाले घरातले सगळे काम तुम्हाला करा लागेल आता. तुम्हाला मी पहिलेच सांगून ठेवलं. आणि आता बाई तुम्ही कुठं फिरून राहिले इकडे? आपली किचन कुठं आहे? तुम्ही कुठं फिरून राहिले? तुम्हाला सांगितलं होतं ना मी गांजराचा हलवा करून द्या म्हणून. मला मला असं वेळच्या वेळेवर भेटलं तर बरं वाटते, आणि वेळ गेल्यावर जर भेटलं ना काही तर मी खात नाही, मग फेकून देत असतो ते. मी मला बिलकुल वेळेच्या नंतर काम केलेलं आवडत नाही आता बाई, मी सांगून देतो तुम्हाला आता. मला काम वेळच्या वेळेवरच लागेल म्हटलं. अव मोहिनी, गांजराचा हलवा तर करायला गेली माय, पण गांजरच तर नाही होते व. गांजरा आणायला गेलती ना मग बाहेर दुकान नाही लागत काय आपल्या गल्लीत भाजीचं, तिथं गेलती बापा, त्याच्याही जवळ नाही होते गांजर, तर मग तिकडे गेली जराशी चौकात. म्हणले पाय दुखून राहिले हो माय मोहिनी, जराशी बसू काय व? नाही बसाची गरजच नाहीये. एवढ्या थकल्या का तुम्ही? एवढ्या म्हाताऱ्या झाल्या काय? हा दोन कामं होत नाही? इथून तिथपर्यंत गेल्या तर थकून गेल्या. मी सकाळपासून फिरून राहिली म्हटलं, तुमच्या मागं फिरतो, राजेशजीच्या मागं फिरतो, परीच्या मागं फिरतो, सगळ्याच्या मागं फिरून राहिली. माई किती पाय दुखत असन? हा हा पाय दुखण्यावर नाटून आलं. परी परी माय पाय दाबून देते आता. आता बाई आणले असन गाजर तर करा लवकर हलवा, मी तिकडे थोडंसं पाय दाबून घेतो परीच्या हातानं. नाही हो बाई, तू या वयात ना माझ्या वयात फरक नाही का आता? मी म्हातारी नाही झाली का बाबा आता? हा आता तू पाहिली तर जवान आहे आणि मी म्हातारी झाली, मग आता मै पाय दुखणार नाही का बापा? जराशी बसतो ना मग देतो ना करून तुले. आता बाई 10 मिनिटात खोलीत हलवा आला तर बरं, नाही तर तुम्हाला आणि तुमच्या पोराले घराच्या बाहेर हाकललं म्हणून समजा तुम्ही. माझे नाव मोहिनी आहे म्हटलं, Mohini. Mohini is the best असं म्हणते म्हटलं मला. Mohini is the best. उभे काय चुपचाप ऐकून राहिले म्हणा ना, Mohini is the best, is the best.
Mohini is the best.
ठीक आहे, असंच म्हणत राहायचं, मोहिनी is the best. चला मी जातो आता घरात, पटापट आपले आपले कामं आवरा म्हटलं. आता बाई तुम्ही लवकर लवकर करा, आणि राजेशजी तुम्ही लवकर लवकर करा, तुमचे कपडे झाले पाहिजे म्हटलं 10 मिनिटात. अन आशा करू नका हलवा भेटन म्हणून.
आई हे तर लयच अत्याचार करून राहिली व तू यावर मायावर सगळेवरच. हा एवढं कसं काय? आणि बाबानं असं कसं केलं, सगळंच सगळं हिच्या नावानं करून दिलं आणि आपण वाया गेलो काय आई?
काय करू रे राजेश, मीच काय बोलू आता, मी तर चुपच झाली जशी. त्या बाप म्हणते काय बापा मी हिमालयात जातो, काय वय हे? हा सुनीच्याच मनानं नाचून राहिला जसा. काय करू आता बापा मी काय बोलू आता? त्या बापानं मला बोलाजोग तर काही ठेवलंच नाही, तर मी बोलू तरी काय? आता बाई आणला तुम्ही हलवा, आणला माझ्यासाठी? हा झालाच नाही काय अजून? किती वेळ झाला हलवा आणायचा पता नाही. आणि कुठे गेले ते राजेशजी, कुठे गेले? झाले का त्याचे कपडे धुणं? एक काम नाही करून राहिले धडाच्या बरोबर, काम करता येत नाही द्यायले, काम शिकवलं नाही तुम्ही द्यायले.
माय बिन दिवसा स्वप्न पाहून राहिली काय हे? हा चांगली झोपून गेली तर झोपली, गार गोर चांगली झोपा देऊन राहिली अन मस्त स्वप्न पाहून राहिली. आईले हलवा करायला लावला वाटते हिनं स्वप्नात, म्हणजे सासूले कामं करायचे स्वप्न पाहिजे वाटते हे. तब्येत गिब्येत तर बरी आहे ना हिची? का बस आला काही हिवताप आला हिले?
हा राजेशजी केस काय ओढून राहिले हो माय तुम्ही?
मी काय केस उडवत होय? मी पाहून राहिलो तापगी पाय का तुला एकटीच बडबड करून राहिली झोपीतल्या झोपीत, स्वप्न पाहून राहिली होती काय?
राजेशजी हे सारं स्वप्न होतं का व? हा तुम्ही कपडे धुतले नाही काय मग?
मी कायले कपडे धुऊ आणि तू काय करतो झोपा काढता काय? मला कपडे धुवायला सांगतो नाही? आणि आईले काय सांगितलं होतं करायला?
म्हणजे खरंच होतं ना मग, स्वप्न नाही होतं ना? आता बाई खरंच हलवा करून राहिले ना माझ्यासाठी?
आई कायले हलवा करून तुझ्यासाठी? आई तर खोलीत आहे तिच्या, हा तिच्याच तर पाय दुखते आणि तुझ्यासाठी हलवा करून काय ते त्या करून द्यायला पाहिजे का आईले सांगायला पाहिजे हलवा करून दे म्हणून? जास्तच नखरे करून राहिली काय जरा?
माय राजेशजी कायले आले हो तुम्ही एवढ्या लवकर? किती चांगलं स्वप्न पाहून राहिली होती मी.
मला माहित आहे ना तू स्वप्न कायचं पाहून राहिली असन तर. स्वप्न तू पाऊस कायचं शकतो दुसरं? नवऱ्याला कामाला लावायचं आणि सासूला कामाला लावायचं, याच्यावर तर तुला असं कोणतं स्वप्न दिसणार आहे?
काय हो राजेशजी एवढे मी काय म्हणतो रोजच तुमच्यासाठी काम करतो आणि तुम्ही काय एखाद्या दिवशी स्वप्नातही माझ्यासाठी करू नाही शकत काय? किती मस्त वाटून राहिले होते तुम्ही कपडे धुवाच्या वेळेस, मस्त हाताने कपडे धुवून राहिले होते, परी माय पाय दाबून राहिली होती, पोछा लावून राहिली होती, आता बाई मस्त भांडे घासून राहिल्या होत्या, गाजराचा हलवा करून राहिला होता माझ्यासाठी.
तुझ्या स्वप्न स्वप्नच राहील म्हटलं मोहिनी, खरं नाही होत ते कधी, हकीकत नाही बनू शकत. जाय कामी कर आता, जाय चहा आण माझ्यासाठी करून, इथं बसली नको राहू, मस्त झोपली चांगली. इथं मी ड्युटीहून आलो, हा हातपाय धुतले, इकडे खोलीत आलो पाहिजे तर हे बडबड करून राहिली बाई साहेबा मस्त एकटी.
राजेशजी काय बोलता हो तुम्ही? मले म्हटलं मामाजीनं सगळे कागदपत्र करून दिले, दाखवू का तुम्हाला?
माहित आहे मले, बाबा खूप तिथंच बसले आहे समोर, जाय जाऊन पाय बाबा कायले करून देईन तुझ्या नावानं. बाबा काही एवढे काही पागल गिगल झाले असं वाटते का तुले? तुझ्या नावानं करून देईन म्हणजे पोरं सोडून आईले सोडून आणि तुझ्या नावानं करून देईन नाही? एवढी लाडाची आहे का तू, एवढी कामाची आहे का?
म्हणजे हे सगळं खोटं होतं मग? मी स्वप्न पाहिलं? देवा कसं रे, एकही दिवस मला चांगला नाही जगू देत काय? हा स्वप्न तर स्वप्नच, पण निदान स्वप्न तरी 1-2 घंटे थोडं जास्त दाखवायला पाहिजे होतं.
अशा स्वप्न पुरे होत नसते, कामं करायला लागते मग स्वप्न पुरे होते. अन तू कामावर चालली म्हणते आता, मला आईनं सांगितलं. कोण्या कामावर जात असतो तू?
कोणी कामावर जाऊ मी, तुम्हाला काय करायला लागते? तुम्ही तर पैसे देत नाही ना मला. मामाजीनं सांगितलं होतं तुम्हाला मला पैसे देत जा म्हणून, खर्चाले देत असता काय? अन मला दवाखान्यात जायला लागते ट्रीटमेंटसाठी म्हणून राहिले काय तुम्ही? जराशे काढून राहिले काय गोष्ट? का मोहिनी चाल का काही का काही तुम्हाला आहे का जराशी माईवाली फिकर? मग पैसेच देत नाही तुम्ही तर काय करू? जातो मग मी कोणत्याही कामाला जाऊ आता.
दिन म्हटलं ना तुले म्या, हा तुला सांगितलं ना थोडीशी तंगी चालू आहे, मग देतो म्हटलं पुढच्या महिन्यापासून. आता ह्या महिन्यात मी आईला पैसे देऊन दिले जास्त, त्याच्यात काय म्हणते तो सुमितले दिले 20,000 रुपये तुझ्या समोरच त्या दिवशी, तेव्हाच तर ते एवढा मोठा तमाशा केला. हा तरी तू म्हणे मला पैसे घेऊन जाय म्हणे दादा, आता राहू दे म्हणे, नाही पाहिजे म्हणे मला. आणि आता मग माझ्याजवळ पैसे कुठून राहील तू सांग? एवढे पैसे राहते का माझ्याजवळ? एक तर माहित आहे का आता सगळं लॉसमध्ये काम आहे म्हटलं ऑफिसचं, मीच तर स्वतः टेन्शनमध्ये आहे पैशासाठी, आणि तू मलाच म्हणून राहिली पैसे पाहिजे पैसे पाहिजे, कुठून आणू मी एवढे मोठे पैसे?
राजेशजी तंगी आलीच नसते तुमच्यावर. तुम्ही तुमच्या भावाले विनाकारण बायकोच्या शौकासाठी 20,000 रुपये दिले म्हटलं, आणि आता पहिले हे दोन्ही भाऊ देत नाही आणि तुम्ही घर खर्चासाठी सगळा खर्च देता, असं कोण करता? मग तुम्हाला तंगी नाही येईन तर काय येईन? म्हणजे स्वतःच्या बायकोसाठी लेकरासाठी तुमच्याजवळ खर्चाला पैसे नाही आहे आणि घरात खर्चासाठी सगळं देता ना तुम्ही, आणि तरी तर कामं मला करावंच लागते ना घरातले सगळे. मग असं आहे काय का तुम्ही पैसे देता तर मग तुमच्या बायकोला काही काम नाही करावं लागत म्हणून? असं तर होत नाही. मग त्याच्यापेक्षा तिघं मिळून पैसे देत जा ना तुम्ही. सुमित बापूजीले मागत जा अर्धे पैसे आणि विनोद भाऊजीले मागत जा अर्धे पैसे, तुम्ही देत जा अर्धे, तिघं मिळून देत जा ना, तेवढंच हलकं होते आणि तुम्हाला तंगी जात नाही. पण तुम्हाला माझ्या पटन तेव्हा तुम्ही ऐकाल ना, तुमच्याकडून नसून बोलणं होत का नाही तर मी बोलतो आतेबाई सोबत.
कारण तुम्ही तर बोलत नाही आणि सगळेचे सगळे पैसे नेऊन देऊन देता. आणि तुमच्यावर अडचण येऊ द्या बरं, देते काय तुमचे भाऊ तर मग पैसे? मग सांगा मला, अडचणीच्या वेळेस कोणीच साथ देत नाही म्हटलं राजेशजी, हे लक्षात ठेवा तुम्ही. शेवटी मीच साथ देईन तुम्हाला, बायको साथ देते म्हटलं ना भाऊ देत ना कोणी देत. मागून पाहिजे तुम्ही फक्त पैसे अडचणीच्या वेळेस. मी काय म्हणतो राजेशजी, नाटकच करा तुम्ही, माझ्याजवळ पैसे नाही पैसे नाही, तर थोडेसे कनी भाऊजीला मागून पहा, सुमित बापूजीला मागून पहा, आणि आत्या बाईजवळ तर राहतेच पैसे, आत्या बाईले मागून पहा, माहित पडते पैसे कोण देते तुम्हाला. जो तुम्हाला दिन कनी समजून जा तुम्ही का खरोखर तुम्हाला अडचणीच्या वेळेस लोक साथ देऊ शकते.
माय बहीण मोहिनी तर बरोबरच बोलते. अडचणीच्या वेळेस मलाच कोणी पैसे देणार नाही, पण मला कनी थोडंसं हुशारीत राहा लागन अन खरोखर सगळे म्हणून पाहा लागन. अडचण आहे बा मायावर, द्या बरं, देते काय तर माहीतच पडते. त्यानं दिले तर खरं. आता मला सुमित मागायला आला, मी एका झटक्यात पैसे देऊन दिले त्याले, विचार नाही केला इकडला तिकडला. अन तो दिन काय मले? नाही नाही नाही, मला त्याची परीक्षा घ्याच लागन आता.
का रे कुठं गेली हे? आज नाही गेली वाटते कामावर? नाही, काल तर मोठी तानानं गेली होती, तर तर निघाली होती साजरी, कामाले चालली न कामाले चालली, हा ब्युटी पार्लरचं करायला चालली म्हणे बापा. आणि आज आज कुठं गेलं हिचा जोश? आज तर काय म्हणते ते दिवसभर झोपली वाटते साजरी.
आई मी सांगितलं तिला आता जाऊ नको म्हटलं कामावर, देतो म्हटलं मी पैसे. पैशासाठीच करते आई निरी. हा हे भल्ला पैशाचा लोभ आहे बाबा तिले, बस पैसेच द्या म्हणते मले.
तुया बाप होय ना, त्या बापाले लय हे लागते बापा सुनीची. हा काय होय, काल तर काही विचारू नको काय झालं आपल्या घरी तर. ते बाबा म्हणे सगळीची सगळी प्रॉपर्टी मोहिनीच्या नावानं करून देतो म्हणे आता.
काय बोलताय असं कोण म्हणे बाबा? बाबाला कोणती गरज पडली या मोहिनीच्या नावानं प्रॉपर्टी करून द्यायची? आणि आम्ही कुठे गेलो म्हणा मग? हे खरी आहे का हे? हिच्या जर नावानं करून दिली नाही, हे तर आताच स्वप्न पाहून राहिली आपल्याला कामाला लावायची. हे तर आपल्याला काय म्हणते तर इले तर मोलकर ठेवायची घरात गरजच नाही आहे, आपल्यालाच कामवाले बनवून टाकते हे सगळी.
मी काय खोटं बोलन काय? अरे खरंच होतं, काल असंच झालं होतं. भल्ल्या भांडते बापा ह्या भल्ल्या भांडते, एक ते परी आणि एक हे मोहिनी. आता वैशाली नाही आहे का नाही, हिच्यावर नेट पडून राहिला कामाचा. मग नेट पडला म्हणजे माहिती आहे तुला कशी करते ते तर, खाव डखाव खाव डखाव करते. आली बापा मै सासू. माझ्या सासूले दोघं नवरा बायको चांगले जर बोलत असले ना चांगलंच दिसत नाही, मनात येतेच म्हणजे येतेच, टपकतेच ते मनात येऊन. हा काय करून राहिले काय नाही, काय गरज आहे ह्या बुडीले मी म्हणतो आता ह्या वयात एवढं लक्ष द्यायची गरजच काय चालली मी म्हणतो. काय करते काय नाही सुन्न पोरग, बसू द्याव ते, करू द्या गोष्टी, जमतेम तर पोरग आलं नाही त्याच्या मागं येईन काय म्हणजे मग पोराचे कान भरासाठी नाही त्या बायकोनं असं नाही केलं रे आणि त्या बायकोनं तसं नाही केलं रे, किती काही केलं तरी कमीच आहे येईल. का आज नाही गेली काय तू? अन ते घरचे कामं कोण करून सारे सारं तसंच पडलं राहते ना ते. आता बाई मी काही ठेकानी घातल्या पुऱ्या घराचे कामं करायचा, परीले करायला लावा. हा मस्त आई तर खाते आणि सन्ना आई तर झोपती म्हटलं ते. हा नवरा ना बायको दुसरं कोणी पाहिजे नाही त्याले. आणि मी नाही करत, माझ्याकडून होतच नाही आता. आता मी आजपासून काम करतच नाही आता बाई. आणि मला जास्त परेशान करान का नाही, मी चालली जाईन माझ्या माहेरी, येणारच नाही तिथून. पाय रे हाय त्या समोर कशी बोलती हे तर मांग कशी बोलत असन पाय बरं आता.
आई आता पाय बा इथं आता असं म्हणन मी तर तुले रागीन. आता तिथं तुझे चुकून राहिलं नाही काय? हा खरंच त्याच्या बायकोला सांगत जा दोन कामं, एकटी करते म्हणून एकटीला सांगतं काय आई तू? हा तिले मला दवाखान्यात न्या लागते आता, डॉक्टरनं सांगितलं होतं 2 महिन्यानंतर आणजा म्हणून, मी नेलं काय तिले अजून? हा ते गोष्ट नाही केली आई त्या. आई कधी कधी आमच्या हिताच्या गोष्टी करून घेत जाणं जराशी.
कर तुया मनानं तुले जे पटते ते. हा आता बायको झाली गोड तुले.
झाला आता बैले वाखा. आता पोरग सुनीच्या ऐकून बोललं का झाला, आता बैले वाखाच होऊन जाते. बोलू नको म्हणते. अहा, ते ऐकत नाही, बाकीचे तर त्याला बोलत नाही. हे ऐकते तर याला सांगते सगळ्या गोष्टी, याच्याच कान भरते माझ्याविषयी. पण येले काय मिळालं राजेशजीले काय झालं तर आज जराशे ऐकून बोलले हे.
आता हे नको समजो आईले असं म्हटलं म्हणून तुला डोक्यावरच घेतो मी. नाही, जेवढं करायचं आहे तेवढं तू कर, बाकीचं मी समजून सांगतो आईले कसं कोण करावं म्हणून.
हट माय, ह्या माणूस काही सुधरत नाही. मला असं वाटलं का सुधरलाच काय आता. चला बा मग माय बहीण भाऊ, अशी आहे बाबा कहाणी माझ्या घरची. भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला कनी रजा द्या तुम्ही, पण आपल्या चॅनलले लाईक, शेअर न सबस्क्राईब करायचं विसरू नका बिलकुल. आणि हाईप द्यायला विसरत नका जाऊ. आणि जे आपलं दुसरं चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्या चॅनलला सपोर्ट करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते. ते लिंक क्लिक करत जा आणि ते व्हिडिओ पाहत जा. शांताबाईची व्हिडिओ असते त्याच्यावर. आता आपण ह्या व्हिडिओत मोहिनीच्या भेटू आता उद्या. तोपर्यंत सगळेले बाय बाय मोहिनीचा.